नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त नाश्त्यासाठी उपमा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यावर त्याच्यात आपण मोहरी घालणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली पाहिजे तेलामध्ये. मोहरी छान तडतडलेली आहे. अर्धा चमच जिरे, गॅस कमीच ठेवायचा, थोडासा कढीपत्ता, बारीक चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या, एक मोठा बारीक चिरलेला कांदा. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांदा लाल होईपर्यंत दोन मिनिटं भाजून घ्यायचा. दोन मिनिटं कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. शेंगदाणे टाकूया. थोडीशी हळद, आणि आता रवा टाकायचा आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रवा लो टू मीडियम फ्लेमवर पाच मिनटं भाजून घ्यायचा आहे, कारण मी हे रवा अगोदर भाजून घेतलेला नाही आहे. मी याच्यातच मिक्स करून भाजते, त्याला व्यवस्थित चव येते. मी असाच पाच मिनटं भाजून घेणार आहे, थोडासा लाल होईपर्यंत. खूप जास्तही लाल करायचा नाही, नाहीतर त्याला कडवटपणा येतो. रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. जर तुम्ही एक वाटी रवा घेतला तर अर्धी वाटी पाणी घालायचं, कारण मला खूप चिकट रवा आवडत नाही, त्याच्यामुळं मी फक्त अर्धा वाटीच पाणी घालणार आहे. अर्धी वाटी पाणी, रवा एकदम चिकटही चांगला लागत नाही खायला, आणि मी एकदम सुट्टा सुट्टा पण नाही करत आहे. चवीनुसार मीठ, व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि याला पाच मिनटं झाकून ठेवायचं. उपमा आपल्याला पाच मिनटं वाफवून घ्यायचा आहे. पाच मिनटं झालेले आहे.
आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्हाला लिंबू आवडत असेल तर तुम्ही याच्यावर लिंबू पण टाकू शकता. तर अशा प्रकारे खूप सोप्या अशा पद्धतीने उपमा बनवून तयार आहे. तर चला मग प्लेटमध्ये काढून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त असा उपमा बनवून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.